मेष राशी. आज तुम्हाला अनेक नवीन लोकांना भेटावे लागू शकते. नोकरीत अधिकाऱ्यांशी मतभेद निर्माण होऊ शकतात. व्यवसायात अपेक्षित निकाल मिळणार नाहीत. औषधे काळजीपूर्वक वापरा. शेजाऱ्यांशी संबंध बिघडू शकतात. वृषभ राशी. तुमच्याबद्दल मत्सर करणाऱ्यांची संख्या वाढू शकते. व्यवसायात तुम्हाला काही समस्यांना तोंड द्यावे लागेल. जास्त विचार केल्याने गोष्टी बिघडू शकतात. लहान मुलांना फटकारण्याऐवजी त्यांना समजावून सांगा. हवामानातील बदलामुळे सर्दी आणि ताप येऊ शकतो. मिथुन राशी. तुमचे विचार इतरांवर लादू नका. आयात निर्यात व्यवसायातून आर्थिक लाभ मिळेल. कुटुंबात परस्पर सौहार्द वाढेल. तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता. तुम्ही एखाद्या पवित्र स्थळी तीर्थयात्रेला जाऊ शकता. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी लोकांच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. पती पत्नीमध्ये गोड वाद होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांचे अभ्यासातून लक्ष विचलित होऊ शकते. आज तुम्ही लांब प्रवास टाळावा. रक्तदाबाच्या रुग्णांना समस्यांना सामोरे जावे लागू शकते. सिंह राशी. समाजात तुमचा आदर वाढेल. तुमच्या पालकांचे आशीर्वाद घ्यायला विसरू नका. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होऊ शकतात. मित्रांच्या मदतीने आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या शत्रूंवर तुमचा प्रभाव वाढेल. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम करावे लागतील. अधिकाऱ्यांकडून तुम्हाला भरपूर सहकार्य मिळेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल. धार्मिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तूळ राशी. आज तुमचे आरोग्य खूप चांगले असेल. दाखवण्याच्या नादात स्वतःचे नुकसान करू शकता. व्यवसायातील प्रभावशाली लोकांशी संपर्क मजबूत होतील. अनेक दिवस सुरू असलेल्या समस्येवर तोडगा मिळेल. तुम्हाला परदेशातून नोकरीची ऑफर मिळू शकते. वृश्चिक राशी. वैवाहिक संबंधात तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. नवीन भागीदारांसोबत तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. मार्केटमध्ये मोठी गुंतवणूक करणे टाळा. उष्णता आणि आर्द्रतेमुळे मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. फिरण्यात वेळ वाया जाईल. धनुराशी. तुमच्या विरोधात असलेल्या लोकांकडून टीका होईल. कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या लोकांचा सल्ला घेण्यास संकोच करू नका. कुटुंबातील लहान मुले तुमच्यावर खुश असतील. तुमचे मन विचारांनी भरलेले असेल.
मकर राशी. नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस चांगला आहे. तुमच्या प्रियकरासोबत तुमचे भांडण होऊ शकते. मसालेदार अन्न खाणे टाळा. इतर लोक तुमच्या कामाचे श्रेय घेऊ शकतात. आधी केलेल्या प्रयत्नांचे चांगले परिणाम मिळतील. कुंभ राशी. तुमच्या ध्येयाबाबत तुमच्यावर काही दबाव असेल. सरकारी कामात अडथळे येऊ शकतात. तुम्हाला कनिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. कोणतेही काम करण्यापूर्वी मित्रांशी सल्लामसलत करा. विरोधक तुमच्या विरोधात पुन्हा सक्रिय होऊ शकतात. मीन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. मार्केटिंगशी संबंधित कामातून खूप नफा होईल. कुटुंबातील लोक तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू शकतात. तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते गोड होईल.